नमस्कार, आपण पाहत आहोत उरण व उमरगा येथील घटनेच्या निषेधार्थ विधिज्ञ मंडळ जिल्हाधिकारी कार्यालय धाराशीव उस्मानाबाद येथे निदर्शने करीत आहेत.
मॅडम, कोणत्या घटनेचा निषेध केलाय आपण?
सर्वप्रथम आम्ही उरण येथे जे नवी मुंबई उरण येथे जो घटना घडलेली आहे महिलेविरुद्ध, त्या घटनेचा आम्ही brutal gang rape brutal gang rape जो sorry brutal rape with murder असा जो गुन्हा घडलेला आहे त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथे कॅन्डल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथपर्यंत काढला होता.
खाली घ्या सर.
मला असं वाटतं आम्ही जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची विधिज्ञ मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव ह्यांच्यासाठी आहेत त्यामुळे त्यांना असं वाटतं असेल की यांनी कुठलाही गुन्हा केला तर आम्ही सर्वप्रथम ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि वकील बांधव ह्या गोष्टीचा तीव्र निषेध या गोष्टी करतात की आम्ही यांचा कुठल्याही पद्धतीने यांना सपोर्ट करत नाही किंवा खटला चालवण्याची आमची तयारी नाही आहे, वकीलपत्र आम्ही घेणार नाही आहोत असं आम्ही ठरवलंय. सर्वात प्रथम मला हे सांगायचं की ह्या घटना ज्या आहेत ते दिवसेंदिवस घडत आहेत. वेशीपर्यंत तुमच्या घरात वेशीपर्यंत ह्या घटना घडत आहेत म्हणून लोक घरामधले बाहेर निघत नाही. ज्या दिवशी उमऱ्यापर्यंत पोहोचेल मला असं वाटतं लोक त्या दिवशी बाहेर पडणार आहेत का, यासाठी लोकांनी तत्परतेनं किंवा तीव्रतेनं ह्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी बाहेर पडणं आणि याविरुद्ध स्ट्रॉंग ऍक्शन घेणं खूप गरजेचं आहे, जे की आजपर्यंत होत नाहीये. चार वर्षाच्या मुलीवरती जे उमरगा धाराशिव इथे जी घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करतोय. तसेच उरण नवी मुंबई इथं जे महिलेवरती किंवा तरुणीवरती झालेला जो अत्याचार आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. तसेच मागं नवी मुंबईमध्ये जे मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतोय. आणि इथून पुढं जर अशा गोष्टी घडतच राहिल्या तर याला जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव कधीही याला कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट करणार नाही आणि अशा नराधमांचं वकीलपत्रही घेणार नाही असं मी सुरुवातीला भूमिका मांडलेली आहे, अजूनही मांडते. आणि जर पंधरा ऑगस्टपर्यंत याबद्दल जर कुठल्याही गोष्टीचा किंवा हे फास्ट ट्रॅकमध्ये ह्या केसेस न चालून ह्या खटले न चालून जर ह्याच्यावरती जर काही स्ट्रॉंग ऍक्शन झाला नाही किंवा हे निकाली निघाले नाही प्रकरण तर आम्ही जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव याबद्दल परत तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी तयार आहोत.
परिचय असा आहे की मी उस्मानाबाद ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे. प्रथमतः मी त्या या घटनेत मयत झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो, गप्पा मारतो, पण त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असं आहे की या महाराष्ट्रात कसलंही काम होत नाही.
अशा प्रकारची जे काही घटना घडतात या घटनेवर, या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडे महिला आयोग आहे, पण त्यांचं याकडे लक्ष नसतं. तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतोय का नाही या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा आणि मैताच्या नातेवाईकांना न्याय द्यावा. दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता, फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता, पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढे चालावे, पण महिला न्यायाधीशापुढे अशा प्रकारचे खटले चालताना दिसत नाहीत. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे, संकेत असा आहे की या खटल्यासाठी महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जाव्या, पण महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जात नाहीत. दुर्दैवानं केमिकल अनालायझरचे रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे, आरोपीचे कपडे, जे त्याच्यावरती रक्ताचे डाग आहेत किंवा इतर कशाचे डाग आहेत तपासणीसाठी पाठवले जातात, त्याचा चार चार महिने पाच पाच महिने आपल्याकडे रिपोर्ट न्यायालयात सादर होत नाही, त्यामुळं पर्यायानं खटला चालवण्यास उशीर होतो. यासाठी महाराष्ट्र शासनाने व देश पातळीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते, पण ह्या घटनेचा परिणाम केवळ त्या ना तिच्या नातेवाईकांवरच नाही तर समाजातल्या इतर वर्गावरही परिणाम होतो. आई घड्याळाच्या काट्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे, अजून आलेली नाहीये, ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रोखण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणे गरजेचं आहे, एवढं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन. आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझे हे जे काही निवेदन आहे हे आपण कृपया मुख्यमंत्र्याकडे, उपमुख्यमंत्र्याकडे पाठवावं. योगायोगानं अधिवेशन चालू आहे, अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा व्हावी ही माझी विनंती आहे.